संजयजी खांबायते यांना आपण ओळखता, हे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आहेत ग्रामीणचे आणि कन्नडचे. दुसरे मनोजजी पवार हे भारतीय जनता पार्टीचे कन्नडचेच आहेत, प- भाजपचे पदाधिकारी आहेत आणि नेते आहेत, कन्नडचे आहेत. सुनील पवार हे भारतीय जनता पार्टीचे कन्नड शहराचे शहर जिल्हा अध्यक्ष आहेत, सुनील पवार. बापू घडामोडीला आपण ओळखतात, त्यांची काही ओळख करून द्यायची नाही. आणि किशोर पवार हे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष होते, पदाधिकारी आहेत आणि जिल्हा परिषदचे सदस्य आहेत चापानेरचे. कचरू घोडकेंना तुम्ही ओळखता, शहरातला आपला पदाधिकारी आहे. आज विशेष ही पत्रकार परिषद आहे, कारण संभाजीनगर जिल्ह्यातील जो एक महामार्ग आहे, सोलापूर तो धुळे महामार्ग, हा बऱ्याच वर्षापूर्वी मंजूर झाला होता, पूर्ण झालेला महामार्ग आहे. पण या महामार्गामध्ये कन्नड ते चाळीसगाव यामध्ये जो घाट आहे, आट्रम घाट, तर आट्रम घाटामध्ये ट्रॅफिक जाम होत होती. त्या ठिकाणी टनेल व्हावं, बोगदा व्हावा आणि त्यातून हे ट्रॅफिक जावी अशी आपली सर्वांचीच मागणी विशेषतः भारतीय जनता पार्टीचे हे सर्व पदाधिकारी मागच्या पाच वर्षापासून करत होते. आणि पाच वर्षापासून मागणी करत असताना जवळजवळ साडेसात ते आठ हजार कोटीचा खर्च त्या ठिकाणी येत होता. म्हणून गडकरी साहेबांचं म्हणणं असं होतं की बाबा रेल्वे आणि हे कंबाईन करता येईल का, म्हणून साधारण अडीच ते तीन महिन्यापूर्वी दिल्लीमध्ये गडकरी साहेबांच्या ऑफिसमध्ये स्वतः गडकरी साहेब आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची बैठक झाली. त्या बैठकीला आम्ही होतो आणि त्यात असं ठरलं की आपण रेल्वे आणि ट्रान्सपोर्ट म्हणजे बसेससाठी एकच टनेल काढावी. ते काढत असताना त्यांचा दोन महिने त्यांनी अभ्यास केला आणि हा टनेल सतरा किलोमीटरचा काढावा लागत होता, कारण रेल्वे अशी स्लिपमध्ये जाऊ शकत नाही, म्हणजे एकशे चाळीस शंभर डिग्रीपर्यंत जाऊ शकते आणि बसेस हे एकशे चाळीस डिग्रीपर्यंत असं डीप जाऊ शकतात. म्हणून फिजिबिलिटी पाहिली आणि फिजिबिलिटी पाहिल्यानंतर जर दोन्ही टनेल एकत्र काढले तर खर्च जास्त येईल, साधारण अडीच ते तीन हजार कोटीचा खर्च जास्त होता. म्हणून त्यांचा रिपोर्ट आला की दोन्हीही एकत्र टनेल काढू नयेत, हा त्यांचा रिपोर्ट आला.
मग त्यानंतर माझ्याकडे हे लोक अप्रूव्ह झाल्यानंतर त्यांना मला पत्र द्यावं लागलं की दोन्हीही टनेल एकत्र करू नयेत, वेगवेगळं प्रोव्हिजन करावं, वेगवेगळं नियोजन करावं. आता वेगवेगळं हे नियोजन करत असताना मग आम्ही ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्री विशेषतः नाहीच्या अधिकाऱ्यांना बोलवलं आणि नाहीचे National Highway Authority of India नाही म्हणजे यांचे मंत्री माननीय गडकरी साहेबांना भेटून विनंती केली की लवकरात लवकर या भागामध्ये आपण ते तेवढ्या औट्रम घाटामध्ये एक्सपान्शन करावं आणि जिथं पाहिजे तिथं टनेल करावे. म्हणून मागच्या त्यांचं जवळजवळ दोन महिने त्यांनी अभ्यास केला आणि दोन महिने अभ्यास केल्यानंतर त्यांनी सहा प्रपोजल दिले, जे सहा प्रकारे तिथं काम करता येईल. सहा प्रपोजल्स इथं आहेत. हे सहा प्रपोजल्स मी काही जेवढं वाचून दाखवत नाही, पण पंधरा दिवसापूर्वी दिल्लीमध्ये या विषयावरती बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आता पूर्णपणे म्हणजे तेलवाडीपासून ते खालचं गाव मी तुम्हाला सांगतो ती हां काय बोडरा इथं लिहिले, मी तुम्हाला नोटमध्ये देतो. तेलवाडी ते बोडरा पूर्णपणे नॅशनल हायवेचा मोठा मार्ग एक्सपान्शन विथ टनेल असं करायचं ठरलेलं आहे. तर एकंदरीत जर पाहिलं तर ह्या निकम ते तुम्ही कागदच आणला नाही मला, नाही ना, ते तुम्ही लिहिलेलं टाईप केलं त्या मग बोलतो खालीच कशाला. हां अरे राठेजी आओ, सहा प्रपोजल्स ठेवले होते, त्याचं डिटेल काही देत नाही, पण सहा प्रपोजल्सवरती जे प्रपोजल मंजूर झालेलं आहे त्याच्यामध्ये साधारण आपण त्याचं फायनान्शियल हे केलेलं आहे. मला पत्र दिलं गडकरी साहेबांना परवा भेटलो तर तर ह्याच्यामध्ये साधारण पहिल्या प्रपोजलला दोन हजार चारशे पस्तीस कोटी रुपयाचा खर्च याला मंजुरी दिलेली आहे. दोन हजार चारशेचा डी पी आर आहे. दुसऱ्या प्रपोजलला दोन हजार पाचशे एक्कावन्न होते, तिसऱ्याला दोन हजार चारशे सत्तेचाळीस होते, चौथ्याला दोन हजार सातशे वीस होते आणि पाचव्याला साधारण साडेतीन साडेतीन हजारापेक्षा जास्त होते. तर हे दोन हजार चारशे पस्तीस कोटीचं प्रपोजल आता यांनी मंजूर केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय काय आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो. यामध्ये रस्त्याची एकूण लांबी चौदा पॉईंट आठशे पंच्याण्णव किलोमीटर आहे, चौदा पॉईंट आठशे पंच्याण्णव किलोमीटर आहे. त्यामध्ये ग्रीनफील्ड लांबी, ग्रीनफील्ड म्हणजे नवीन लांबी, नवीन रस्ता करणार, साधारण बारा पॉईंट पस्तीस बारा पॉईंट पस्तीस किलोमीटर आहे. आणि याच्यामध्ये टनेल म्हणजे बोगदा साडेपाच किलोमीटरचा बोगदा तिथं होणार आहे औट्रम घाटामध्ये. त्याच्यामध्ये फॉरेस्ट एरिया लागतो तो तेरा किलोमीटर आहे. नंतर याच्यामध्ये हे केल्यानंतर जे अभ्यास केलेला आहे, गाड्याचा वेग या चौदा पंधरा किलोमीटरमध्ये साधारण शंभर किलोमीटर्स पर आवर गाड्याचा वेग असावा असं सांगितलेलं आहे. आणि टोटल खर्च मी सांगितला दोन हजार चारशे पस्तीस कोटी. तर सर्व पर्यावरण असेल, तिथलं वन जीव प्राणी असेल, या सगळ्यांचा विचार करून हे प्रपोजल आता नाहीच्या मार्फत मंजूर केलेलं आहे. आणि आपली जी मागणी होती, विशेषतः आमचे कन्नडचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष असतील, आमचे भाजपचे पदाधिकारी मनोज पवार असतील, सुनील पवार असतील, आमचे किशोर पवार असतील, हे पदाधिकारी मागच्या तीन चार वेळेस गडकरी साहेबांना भेटले होते आणि त्यांच्या माध्यमातून ही मागणी आता मंजूर झालेली आहे. लवकरच याचा आम्ही भूमिपूजन करणार आहोत आणि भूमिपूजनच्या कार्यक्रमासाठी माननीय नितीनजी गडकरी यांना आम्ही इन्व्हाइट करणार आहोत, त्यांच्या हस्ते आम्ही भूमिपूजन करणार आहोत. आता ह्याचा फायदा काय, म्हणजे उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आता उत्तर महाराष्ट्र किंवा उत्तर भारत हा दक्षिण भारताला जोडला जाणार आहे. त्याचा मध्यबिंदू काय असेल तर संभाजीनगर असणार आहे. म्हणजे धुळे असेल किंवा त्या भागाचा सर्व गुजरातचा एरिया असेल तर हे सर्व वाहनं, सतीश एक खुर्ची घेर पुढे. हा विषय असा आहे की आट्रम घाटामध्ये सा साडे पंधरा किलोमीटर रस्ता म्हणजे एक्सपान्शन आणि आणि दोन हजार सत्तर पर्यंत झिरो कार्बन म्हणजे पूर्णपणे सोलार, पूर्ण सोलार असेल, हायड्रो इलेक्ट्रिसिटी असेल, पवन इलेक्ट्रिसिटी असेल, हे दोन हजार सत्तरचं टार्गेट आहे. पण ह्याच्यामुळे आता एक मोठा जगातील मोठा एरिया आपल्या संभाजीनगरसाठी मोठा अचिव्हमेंट आहे होईल. सीएम साहेबांना
प्रकल्प आहे जगातला पहिला मोठा.
ते
हा याच्यामध्ये शासनाचा, राज्य शासनाचा काही वाटा आहे का केंद्राचा प्रोजेक्ट आहे?
राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाच्या मदतीनेच हा प्रोजेक्ट होतोय. जायकवाडी धरण हे राज्य शासनाचं आहे. जायकवाडी धरणाच्या बाजूला तीन ठिकाणी तीन ठिकाणी त्यांनी जागा केंद्र शासनाने विकत घेतलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही हे समजा, हे आपल्याला तुमच्या माहितीस्तव जायकवाडी धरण हे सत्तर हजार एकरवरती आहे. साधारण आठ ते नऊ हजार म्हणजे ten twelve percent twelve percent फक्त त्याच्यामध्ये ते त्याच्यावर फ्लोटिंग सोलार लागणार आहे. हां, त्याच्यामुळं कुणालाही म्हणजे बर्ड्स असतील, ॲनिमल्स असतील, कुणालाही काही त्याच्यामध्ये त्रास होणार नाही ह्याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. तुम्हाला नाही वाटतं जगातील, ऐकलं का नाही राऊत, ऐकलं ना, जगातील सर्वात मोठं फ्लोटिंग सोलार जायकवाडी धरणावरती केंद्र शासनच्या माध्यमातून एन टी पी सी च्या माध्यमातून मंजूर झालं आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना परवाच भेटलो आणि त्यांचं भूमिपूजन करावं म्हणून विनंती केलेली आहे. त्यासाठी power purchase agreement P P A हे करावं लागतं. महाराष्ट्र शासनाला जी वीज निर्मिती होती ती घ्यावी अशी विनंती माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे केलेली आहे.
किती मेगावॅट होणार?
काय साडे तेराशे मेगावॅटचा प्रोजेक्ट आहे. साडे तेराशे म्हणजे परळीचं थर्मल पॉवर स्टेशन, नाशिकचं थर्मल पॉवर स्टेशन घेतलं ते दोन्ही मिळून बाराशे साडेबाराशे घेत आहे. ते जाऊ द्या, काय करायचं आपला कम्पेअर नाही करायचं, पण ही दिवसा वीज मिळेल, त्यामुळं त्यामुळे बाष्पीभवन पाण्याचं थांबणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत लागते ना, तर दिवसा वीज मिळणार आहे. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर पर्यावरण पर्यावरण रक्षण होईल. आता ह्याच्यामध्ये बरेच अडचणी होत्या, चार वर्षापासून सातत्यानं आम्ही प्रयत्न करत होतो आणि त्या प्रयत्नाला आता यश आलं. ह्याच्यासाठी सर्व गोष्टीच्या आम्हाला म्हणजे वाईल्ड लाईफच्या असतील सर्व प्रकारच्या आम्हाला परमिशन्स मिळाल्या आहेत. एन ओ सी परमिशन्स, राज्य शासन राज्य शासन तिकडं केलं, डेहराडूनला बैठक झाली, कोइंबतूरला बैठक झाली, नंतर बऱ्याच झाल्या, नागपूरला चार बैठका झाल्या.
राज्य शासनासोबत पॉवर परचेस ॲग्रीमेंट झाला होता.
राज्य शासनाला विनंती केलेली आम्ही पॉवर परचेस करावं. नाही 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 आपणाला प्रधानमंत्री आपली आहे, कोल्हापूरची आहे, शिर्डीचं आहे आणि नवी मुंबईचं एअरपोर्ट आहे, ते सर्व एकत्र कॅबिनेटमध्ये डिसिजन होईल, ते वरचा विषय होईल, लवकरच होईल.
श्रेय कोणाला आहे? श्रेय कोणाला आहे? क्रेडिट क्रेडिट कोणाला आहे?
काय क्रेडिट राज्य शासन केंद्र शासन दोन्ही, त्याच्यात राज्य शासन तो नाही, राज्य शासनावर प्रस्ताव द्यावा लागतो आणि केंद्राने मंजूर केला पाहिजे.
पाठपुरावा केला तर.
हा डॉक्टर भागवत कराडांनी पाठपुरावा हे तुम्हाला माहितच आहे, आहे का नाही? का संशय तुमच्या मनात काही? बोडके संशय आहे का? नाही ना?
सर ते घरा सर ते घराघरात घराघरात गॅस पाईपलाईन झालेली आहे.
गॅस पाईपलाईनचा ऐका, गॅस पाईपलाईनचं आजच मी, त्यांचं नाव काय काय होतं पाईपलाईनचा अधिकारी टंडन नावाचा महाराष्ट्राचा इन्चार्ज आहे, त्याच्याशी बोललो आणि जी गोपीनाथ नावाचा देशाचा इन्चार्ज त्यासाठी बोललो.
गॅस
मी पुढच्या आठवड्यामध्ये हरदीप सिंग पुरी यांना इन्व्हाइट करणार आहे आणि त्यांच्यामार्फत गॅस लाईनचं नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये साधारण दहा हजार लोकांना, दहा हजार फॅमिलीजना गॅस आपल्या घरी गॅस सिलेंडर त्यांना थोडं बाजूला ठेवावे लागतील आणि गॅस लाईनचं गॅस त्याच्यामध्ये उद्घाटन करणार.
म्हणजे नोव्हेंबर महिन्यात गॅस
हा, ते सगळं झालं. गॅस आला शहरापर्यंत, शहरापर्यंत गॅस आला. गॅस आता शहरात शहरातले शहरातले दहा हजार कुटुंबांना गॅस आम्ही नोव्हेंबरच्या फर्स्ट वीक मध्ये देणार, बरोबर आहे. भारतातून दक्षिण भारतामध्ये म्हणजे कर्नाटक असेल आणि खाली असेल जाण्यासाठी आपणाला नॅशनल हायवे राहणार आहे. गुजरातच्या गुजरातशी आपण कनेक्ट होणार आहोत आणि सर्व उत्तर भारताशी कनेक्ट होणार आहोत. आता हा आम्ही मुद्दा मुंबईच्या बैठकीत सुद्धा मांडला होता आणि दिल्लीच्या बैठकीतही मांडला होता. आता इथं आपलं संभाजीनगर शहर हे इलेक्ट्रिकल ऑटोमोटिव्हचं हब होत आहे. इथं जवळजवळ वर्षाला तीन लाख गाड्या तीन लाख गाड्या म्हणजे उत्तर भारतामध्ये पाठवाव्या लागतील. तर त्या पाठवायच्या असतील तर आपणाला त्या औट्रमच्या घाटाचा बोगदा नसता, तो जर नसता तर ते आपणाला पाठवणं अगदी त्या नांदगाव मार्गे पाठवलं असतं तर मोठमोठ्या कंटेनरद्वारे किंवा प्रस्तावित रेल्वेद्वारे हे परवडता येईल. पण सध्या जे आम्ही मागच्या बऱ्याच वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो प्रयत्न करत होतो तर त्या प्रयत्नाला आमचे नेते नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून यश मिळालंय आणि ह्यांचं लवकरात लवकर आम्ही भूमिपूजन करणार आहोत. मला सांगितलं की टनेल करत असताना दोन्ही टनेल एकत्रच कराव्यात, म्हणजे रेल्वे आणि ट्रान्सपोर्ट म्हणजे काय म्हणता येईल पृष्ठ वाहतूक किंवा वाहतूक बसेस वगैरे. तर त्याच्यामध्ये स साडेसतरा किलोमीटरचा तो टनेल होता आणि ते डिग्री एकशे चाळीस डिग्रीनं आपल्याला ते जमत नाही म्हणून त्यांना असं लांबून घ्यावा लागला टनेल, तर तो रद्द केला. त्याचं पत्र मलाच द्यावं लागलं कारण मला सांगितलं तुम्ही द्या नाही तर आम्हाला दोन्ही काहीच होणार नाही. ते पत्र आम्ही दिलं. पण आता रेल्वे होणार का नाही, रेल्वेचा तिसरा सर्वे सुरू आहे. या भागामध्ये लवकरच छत्रपती संभाजीनगर टू चाळीसगाव रेल्वे आपण कनेक्ट करणार आहोत. त्यासाठी तिसऱ्या प्रकारचा सर्वे सुरू आहे, त्याच्यावर माझी नजर आहे. मी अश्विनी वैष्णव आणि मागच्या आठवड्यामध्येच मागच्या आठवड्यामध्येच मी रेल्वे बोर्डचे चेअरमनला सुद्धा भेटलेलो आहे. म्हणून हा हा रेल्वे मार्ग होणार आहे. या रेल्वे मार्गाबरोबर सोलापूर, बीड तिथपर्यंत हे झालेलंच आहे सर्वे, पण बीड टू गेवराई, पैठण, बिडकीन आणि संभाजीनगर याचं सुद्धा सर्वेची आपण मागणी सुरू केलेली आहे. त्याला सुद्धा अडीच कोटी रुपये सर्वेला ठेवलेले आहेत, तो सुद्धा सर्वे होत आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि पुणे ह्याचा सर्वे होऊन डी पी आर तयार झालेला आहे. डी पी आरला मंजुरी ह्या एक दोन महिन्यामध्ये मिळू शकते. जसं जसं नवरात्रमध्ये जी एस टीच्या माध्यमातून केंद्र सरकारने सर्वसामान्य नागरिकांना भेट दिली, तसंच केंद्राची ही आपल्या शहरासाठी कन्नड एरियामध्ये नाहीच्या माध्यमातून एक प्रकारची आपणाला ही भेट आहे अडीच हजार कोटीची.
कधीपर्यंत होऊ शकते भूमिपूजन?
हा साधारण भूमिपूजन एप्रिलच्या अगोदर होऊ शकते.